डोनाल्ड ट्रम्प यांनी क्रेडिट घेणं सुरू केलेलं आहे. भारत आणि पाकिस्तान अणुयुद्धाच्या उंबरठ्यावरती असताना ट्रम्प म्हणाले की मी मध्यस्थी केली तर त्याच्यामुळे दोन देशांच्यामध्ये समझोता झाला आणि यामध्ये मी लाखो लोकांचे प्राण वाचवले. तसं म्हटलं तर हे खरं क्रेडिट काही डोनाल्ड ट्रम्प याचं नाही आहे, हे भारतानेच ठरवलं होतं म्हणून युद्धबंदी झाली. परंतु मुख्य प्रॉब्लेम काय आहे की डोनाल्ड ट्रम्प जिथे जिथे नाक खुपसतात तिथे तिथे त्यांना अपयश मिळतं आहे. म्हणजे आता त्यांचं कॅनडाशी भांडण आहे, जे रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू चाललेलं आहे त्यात त्यांना यश मिळालं नाही आहे. इस्रायल आणि हमासचं जे युद्ध आहे ते थांबवण्यात त्यांना यश मिळालेलं नाही आहे. त्यांनी टॅरिफ वॉर सुरू केलं होतं जगाच्या विरुद्ध, खास तर चीनच्या विरोधात, त्यात त्यांना यश मिळालेलं नाही आहे. तर म्हणून ते असा काहीतरी विषय शोधतायत की ज्यामध्ये त्यांना जगाला दाखवून देता येईल की त्यांना यश मिळालं. कारण ज्यावेळेला ते सुरुवातीला राज्यकर्ते बनले तर त्यावेळेस त्यांच्या म्हणजे बोलण्यावरून असं वाटायचं की त्यांच्या हातात जादूची कांडी आहे आणि ते मनात आणलं तर सगळ्या जगामध्ये शांतता करू शकतात. परंतु तसं झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांना मोठं अपयश आलेलं आहे. तर हे अपयशाचं यशामध्ये रूपांतर करण्याकरता ते आता म्हणतायत की भारत आणि पाकिस्तानमध्ये शांतता निर्माण करण्यामध्ये माझा मोठा हात होता, जे पूर्णपणे चुकीचं आहे.